तर नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळी उठलो होतो तर बाहेर बघितलं तर मांजर कसं कट्ट्यावर खेळत बसलं होतं. खतरनाक पोझिशन देत होतं. त्याचं कान बघा की हरणागत जायचं पांढरं, त्याला हळद कुंकू मम्मीनं लावलं होतं. तर खतरनाक मध्ये पोझिशन देत होतं. कसलं पांढरं शुभ्र आहे बघा, हरणागत कान करून बघत बसले. नंतर ना आंघोळ फिंगोळ करून आलो तर मांजर खिडकीवर बसलं होतं. बघा आत्ता सध्या कितली खतरनाक पोझिशन देते. तर मित्रांनो, तुमचं सध्या मांजर असंच पोझिशन देते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचं पण मांजर असलंच पांढरं शुभ्र आहे का? कमेंटमध्ये ती पण नक्की सांगा. आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला मांजराचं सगळं मिनी ब्लॉग पाहण्यात येतील. नंतर ना मांजर मांजर आम्ही कालवडीपाशी घेऊन गेलो ना, आमची सुंदरी बघा कशी करते. सुंदरी आणि मांजर सेमच, दोघी जणी खेळत होत्या. नंतर ना मांजर कालवडीचं फोटोशूट करायचं ठरलं. नंतर ना कालवड कसं फोटोशूट करायसाठी कसं ते खतरनाक पोझिशन देते. तुम्हाला आता आम्ही नंतरच्या मिनी ब्लॉगमध्ये कालवडाचं फोटो दाखवून.
तुम्हाला जर आमच्या सुंदराचा आणि मनीमाऊचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवरही प्रेस करा. तसेच आमच्या गोड मनीमाऊसारखे तुमच्या पण घरी एक गोड मनीमाऊ आहे का ते कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही इथे पाहू शकता मांजर कसं खिडकीतून हात बाहेर काढत आकाशाचे निरीक्षण करत आहे. मग थोड्याच वेळात आम्ही आमच्या मनीमाऊचं फोटोशूट करायला सुरुवात केली. तुम्ही पाहू शकता मनीमाऊ किती शांत बसलेला आहे. तुमचंही मनीमाऊ असंच गोड आणि शांत आहे का हे कमेंटमध्ये सांगा. आता मनीमाऊचं फोटोशूट पूर्ण झालेलं आहे. आता आम्ही सुंदराकडे फोटोशूट करायला गेलो. सुंदराचं आणि मनीमाऊचं फोटोशूट खूप सुंदर असं केलं. तर आता मनीमाऊ गाढ झोपेत आहे. त्याला मी हात लावत आहे तरी त्याला काही कळत नाही. इतकं ते गाढ झोपी गेलेलं आहे. तुम्ही असंच झोपी जाता का? कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आता वेळ झालेली आहे जेवणाची. तर मग मी लगेच गेलो आणि म्हशीचं दूध काढून मांजरांना ठेवलं. मांजरं कशी तुटून दुधावर पडलेले आहेत तुम्ही पाहू शकता.
तर आता पोटभर खाल्ल्यानंतर मांजर कसं आळूकं पिळकं देते तुम्ही पाहू शकता. म्हणून मी मांजराला टिकली लावली आणि त्याचा व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तसंच तुम्ही आता झोपायला जा आणि आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.